शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी असतो. आजची जी रोपं आहेत ही लोडिंग चाललेली आहेत. श्री पांडुरंग विठोबा नरे, फलटणे मळा, टिप्याळी, जुनोनी. आता हा केशर आंबा म्हटलं तर डबल बाटा आहे. लावल्यापासून आपल्याला पुढील वर्षामध्ये उत्पादन घेता येतं. लागवड अंतर जर म्हटलं तर बारा बाय सहावरती एकरामध्ये आपण साडेसहाशे रोपं लावू शकतो. दुसरी गोष्ट, रोपं जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढतात, सरळ वाढतात. त्यामुळे आपल्याला झाडाला फक्त छाटणी ठेवायची आहे, ते सगळं आपल्याला नियोजन दिलं जाते. शेतकरी बंधूंनी रोपं आली की आठ दिवस ठेवायचे आहेत आपल्या वातावरण स्टेबल होण्यासाठी आणि नंतर लागवड करायची असते. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला मार्गदर्शन. आता हे रोप दीडशे रुपयाने आपल्याला पोच होते, बघू शकतो आपण. ही जी लागवड ज्यावेळी आपण बारा बाय सहावरती करतो, पुढच्या वर्षी आपल्याला याचं उत्पादन चालू होते. कारण रोप लाव लावताना खड्ड्यामध्ये आपल्याला शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकायचं आहे. त्याचबरोबर दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसाची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यानं त्याला आपण खत देताना डी ए पी द्यायचा आहे, शेंडा कट करायचा आहे आणि तीन पानं काढायची आहे. त्याला आपण थ्री डी पद्धत म्हणतो. अशा पद्धतीने केलं की झाड झपाट्यानं वाढतं. तिथून पुढे साडेतीन महिन्यानं शेंडा कट करायचा आहे. या झाडाला आपण सरासरी आंबा म्हटलं तर पाच ते सात किलो आंबा धरू शकतो. रोपाची वाढ झपाट्यानं होत असल्यामुळे आपल्याला उत्पादन फास्ट मिळतं. त्याचबरोबर नर्सरी शासनमान्य असल्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. रोपाची उंची साडेतीन फूट असते. बघू शकतो आपण, डबल बाट असल्यामुळे फास्ट वाढ आणि खात्रीची रोपं, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन. आता पांडुरंग नरेंनी जे शेतकरी आहेत त्यांनी सकाळी ऑर्डर बुकिंग केलेली आहे, आज लगेच गाडी चाललेली आहे. अशा प्रकारचे शेतकरी बंधूंना सर्व्हिस फास्ट असते. रोपं दिल्यापासून लागवडी, सल्ला मार्गदर्शन, सर्व नियोजन, नर्सरी शासन मान्य असल्यामुळे अनुदानला बिल, या सर्व गोष्टी असल्यामुळे आपल्या बागा डेव्हलप होतात. महाराष्ट्रात जवळजवळ आपली वीस हजार हेक्टरवरती आंबा लागवड आहे. आंब्याला कायम बाजारभाव जास्त मिळत असल्यामुळे शेतकरी बंधूंना हे वरदान आहे आंबा लागवडीचं. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनल सबस्क्राईब करायचा, लाईक करायचा, शेअर करायचा. रोप दिल्यापासून तर आपल्याला सर्व मार्गदर्शन नियोजन मिळतं. खात्रीची रोपं, अशा प्रकारची ही जी रोपं असतात ही रोपं जमिनीत लागली की फास्ट वाढतात आणि त्याचबरोबर आपल्याला सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन मिळतं. तर शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंना आपल्या या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ पाहता येतील. तसेच रोप दिल्यापासून आपल्याला लागवडीचं खत पाण्याचं नियोजन दिल्यामुळे बागा डेव्हलप होतात.
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे. आपला दिवस शुभ असो. आपल्याकडे आंब्याबरोबरच इतर झाडे पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे मिळतात. त्यामध्ये चिंच, लिंबू, फणस, काजू, चिक्कू, अंजीर अशी सर्व शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदानला बिल बघू शकतो आपण. गाडीमध्ये लोडिंग कसं चाललेलं आहे. शे सिलेक्टेड रोपं दिली जातात, खराब रोपं बाजूला काढली जातात. अशा प्रकारची लोडिंग चाललेलं आहे. पंचवीस चार दोन हजार चोवीसला डबल बाट कलम केशर आंबा ओरिजिनल रोप. यामध्ये आपल्याला लागवडीपासून सर्व मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असते. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. फक्त दीडशे रुपयामध्ये रोप पोहोचवते. शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. आजची जी गाडी लोडिंग चाललेली आहे पंचवीस चार दोन हजार चोवीसला तिपेआळी जुनोनी. आता हे जे लोडिंग चालले हे पांडुरंग विठोबा नरळे म्हणून आहेत. पंधरा किलोच्या बॅगमधील तीन वर्षाची जांभळ घेतलेली आहे. तिची किंमत साडेतीनशे रुपये असते. बघू शकतो रोपाची उंची. याला पुढच्या वर्षी जांभळ चालू होते. आता हे रोप लावतेवेळी खड्डा आपल्याला पाहिजे दोन बाय दोन बाय दोन फुटाचा. त्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंट, थेंबे टाकून हे रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड आणि बारा एक्सची आळवणी द्यायची आहे. आता जी नरे साहेबांनी रोपं घेतलेले आहेत, रिटायर अधिकारी आहेत, त्यांना सिलेक्टेड रोपं द्या, खराब रोपं बाजूला काढा. भरपूर रोपं असतात आपल्याकडे, बघू शकतो आपण. आता झाडाचं खोड आणि पंधरा किलोच्या बॅगमधली रोपं आहेत. ही रोपं जर म्हटलं तर लावले की पुढच्या वर्षी उत्पादन चालू होते. त्याचबरोबर अण्णा बारीक देऊ नका, सिलेक्टेड रोपं द्या. बघू शकतोय खोड. साडेतीनशे रुपये रोपाची किंमत असते तर जाग्यावरती पंधरा किलोची बॅग असते. रोप लावले की पुढच्या वर्षी उत्पादन चालू होते. आणि जांभळ जर म्हणलं तर हे फास्ट वाढत असते. जमिनीत लागले की तिची वाढ झपाट्यानं होत असल्यामुळे आपल्याला शेतकरी बंधूंना लगेच उत्पादन मिळते. कोकण भाटवली ब्लॅक जांभळ, घसाने जांभळ लागतात. आणि ह्याला ताण देण्याचा जो प्रकार आहे, साधारण सप ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर पाणी बंद करायचं, शेंडे कट करायचे, त्यानंतर त्याची पानगळ होते आणि अशा प्रकारची फुल फ्लॉवरिंग चालू होते. बघू शकतो आपण अशा प्रकारची जी रोपं तीन वर्षामध्ये आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात. जमिनीत लागली की रोपाची वाढ फास्ट चालू होते आणि बुंदा मोठा होतो. आता हे जे रोप लावल्यानंतर एक महिन्याने शेंडा कट करायचा आहे. त्यानंतर प्रत्येक साडेतीन महिन्याला जे शेंडे कट करत जायचं, त्यामुळे आपल्याला उत्पादन लवकर. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बऱ्याच शेतकरी बंधूंच्या कमिटमेंट येतात की डेली गाड्या ज्या लोडिंग होतात सर त्याचे हे करा, म्हणजे आपल्याला व्हिडिओ बघितल्यानंतर लागवडीपासून सर्व मार्गदर्शन मिळतं. आता ही आपण रोपं जी भरत आहोत ही पंधरा किलोच्या बॅगमधली तेरा तेरा बॅग साईज म्हणतात.
ही जी रोपं आहेत ही रोपं लावल्यापासून लगेच उत्पादन चालू होते. अशा प्रकारे खात्रीची रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. शासनमान्य नर्सरी असल्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब पटकर रोजगार हमी योजना, नानाजी देशमुख योजना. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवारांना असे लागवडीचं माहिती मिळावी. अण्णा देऊ नको ते. बंधू नमस्कार. जे आपण बघतोय लोडिंग हे टिप्याळीसाठी चाललेलं आहे. जुनोनीमध्ये नरे म्हणून शेतकरी आहेत, तर त्यांनी तीन वर्षाची जांभळ घेतल्या. ही जांभळ कोकण भाडवली आहे. पुढच्या वर्षी उत्पादन चालू होते. अशी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत रोपं मिळतात. विठोबा पांडुरंग विठोबा नरे, फलटणेमाळा, तिप्याळी. आता त्यांनी केशर आंबा पण घेतलेला आहे. त्याचबरोबर कोकण भाडोली जांभळ तीन वर्षाची रोपं पंधरा किलोच्या बॅगमधील ही रोपं लावली की लगेच उत्पादन चालू होते. असे आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सगळी तयार झाडे मिळतात. जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आपल्या या चॅनलवरती सहा हजार व्हिडिओ आहेत. घर बसल्या असे व्हिडिओ पाहण्यासाठी
दोन द्या अजून.
आपल्याला सर्व माहिती, त्याचबरोबर खात्रीशीर रोपं, अनुदानला बिल हे सर्व मिळत असतं.
आणखी एक द्या.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.
बस.
न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो.